नमस्कार सर्वांना, रामकृष्ण हरी. तर हे बघा, आम्ही आलो आता मळ्यात, सगळं आवरून आलेलं आहे. आणि हे जे आहेत आमच्या भुईमुग, हे बघा हे भुईमुग आहे, अशा आल्या आणि तिच्यावर पडलाय मावा आणि पाना कसली येऊन झाले, तर त्यासाठी ह्याला आता फवारणी करून घ्यायची. त्यासाठी आम्ही आलोय मळ्यात. तर हे तर आणलंय डरम आणून ठेवला आहे, हे पंप आणून ठेवला आहे आणि मूल पण आले अधूनमधून काहीतरी उगं मधनं लुडबुड करायला. काय करू तर लागतच नाही, फक्त लुडबुड करते. आणि आता पाणी भरायचं, मी जाऊन मोटर चालू करू,
पाईप जोडायला आहे.
पाईप जोडायचं आहे. अरे देवा, मग आता ड्रम कोण भरायचं?
कुठली तर बायला आहे डर मारायला.
बाय कुठले आणू आता? आता मी कशी धराय ड्रम? हा होय, आता ड्रम भरायचा आहे म्हणे. त्याला पाईप कुठला लावायचा पण ते का असं वाकडं लावून भरता येते का? हा बरं. मुला तू कशाला आलाय रा? येऊ कशाला येऊ? पाणी भरायला येऊ?
बाटली कधी आणली पाणी प्यायला इथं?
बाटली नाही आणली मुलं, बाटली आण जर बाळा. तुम्ही आलाय दोघ जण बापल्या पुढं पळत पळत येऊन काय केलं? जा पाणी बाटली घेऊन जा, जा
पाणी पुरली का?
पुढं आल्या. मग त्याची मोटर तुम्हाला ते आहे तशी चालू ठेवाय का आलतं?
हातान हातान हातान
बर, हातान प्यायचा. आता कसं करायचं, हातान पिऊ म्हणते मुलं. मग कालच्या वेळी कागदात प्यायचं, कागद आणलाय कागदात भरून ठेवायचं. बाटली आणायची लक्षात राहत नाही, त्यामुळं कागदान पाणी प्यायला लागतंय, काहीतरी ॲडजस्ट करायला लागतंय ना, काय करायचं मग. आणि आता हे भुईमुगमध्ये एवढं तण झालंय की सांगायचं कामच नाही, बोलायचं कामच नाही, एवढं तण झालेलं लय मांदा तण झालेलं आहे. तर हे बघा, आता ह्याला भुईमुगला पण तणनाशक मारायचं आहे. तण जळते की नाही काय माहीत, तणनाशक पण आणलंय, पण आधी कीटकनाशक मारून पाणी देऊन मग तणनाशक मारायचं आहे. तर हे बघा असं असं डरम भरायचं आहे. कसा कसा डरम भरायचा आता काय माहिती, कसं भरायचं ड्रम. आणि हे आणलाय स्टॉल, जे डोक्याला बांधायला स्टॉल, शर्ट आणलाय आपला.
परत धरायचं.
कसं तसं धरायचं.
वावसात साईडला काढ. चालू झालं मी धरायचं आणि लगेच भरल्या भरल्या सांगायचं.
हां बर,
अं, चालू झाल्यावर असं इथून नाही.
हां तसं धरून ठेवते मी. तुम्ही चालू केलं धर पटरीच्या भरती.
हां,
हां बर मुलं थांब, पेरू कापू नको, नंतर कापायचा आहे. लगेच कापलाच होय. पाणी भरून औषध करून मग कापून खायचा आणि नंतर ना मग फवारायला सुरुवात करायची, बरं का? लगेच कापू नको, घाण होतोय. हात दोन्ही कापायचा राहू, थांब पाणी चालू झाल्यावर, बरं का? हा ठेवला का? हा माझं मूल लय शान आहे, लय गुण आहे. काम तर सगळी पटापट ऐकतंय, है ना? हां ठेव म्हणल्या म्हणलं ठेवला पटकन. शान आहे आमचं मूल तसं आहे ना. ह्यानी चालल्यात आता मोटर चालू करायला आणि मला सांगितलं डर्म भरायला. मी भरून घेणार आहे डर्म. ह्यानी चालल्यात आता मोटर चालू करायला. चला मग. काय वारं सुटले मस्त गारगार वारं सुटले, थंडगार. आता इथून पुढं सावलीला बसायला सगळेच आतुर असतात त्यासाठी, पण आम्हाला तर सावली ऑलरेडी मळ्यात भेटत्या. भारी हे आंबे झाड आहेत आमचे आणि ह्या आंब्या झाडाखाली उन्हाळ्यात येऊन बसायचं निवांतपैकी मस्त गारगार. चला तर बाय बाय. मग आता फवारून घेतो शेंगा आणि नंतर भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.